सलाम, नमस्ते. Manas Jodli Pahije या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजचा विषय आहे रामगिरी महाराज उर्फ सुरेश राणे यांच्याकडून पैगंबर साहेब ज्यांना जगभरातील मुस्लिम मानतात त्यांच्याविषयी केल्या गेलेल्या आक्षेपार्ह विधानाबाबत. रामगिरी महाराज यांनी जी काही वक्तव्य केली त्या वक्तव्यांचा, संपूर्ण वक्तव्यांचा मी निषेध करतो आणि ती वक्तव्य ते हरिनाम सप्ताहामधून करतात, याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं. ज्या हरिनाम सप्ताहाला एक सांस्कृतिक वारसा आहे, ज्या हरिनाम सप्ताहामध्ये संतांचे विचार सांगितले पाहिजेत, संत एकनाथ महाराजांपासून ज्ञानोबा माऊली, तुकाराम महाराज, त्या संतांविषयी त्या ठिकाणी सांगायचं तर त्या संतांची माहिती सांगायचं सोडून त्या ठिकाणी बहुतेक पैगंबर सप्ताह वगैरे राबवला गेला का, असा काही प्रश्न जो आहे तो मला पडतो. परंतु त्यांनी जी काही विधानं केली त्या विधानावर उत्तर हे मोर्चे काढून, आंदोलनं करून, बंद करून देण्यासारखं नाहीये. त्यांनी जी काही विधानं केली त्या विधानावर रामगिरी महाराजांचे देखील गैरसमज मिटवणं गरजेचं आहे आणि रामगिरी महाराजांच्या माध्यमातून त्यांना मानणारा जो काही वर्ग आहे आणि जो कोण त्या हरिनाम सप्ताहाला गेला आणि ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला त्या सगळ्यांचे गैरसमज मिटवणं खरं तर खूप जास्त गरजेचं आहे. पैगंबर साहेबांनी एकूण 12 लग्न केली. त्या 12 लग्नांपैकी पैगंबर साहेबांच्या फक्त आयशा रजी अल्लाह ताला अन्हु यांच्याशी जे काही त्यांनी लग्न केलं त्या लग्नाविषयीच फक्त बोललं जातं, मात्र इतर लग्नांविषयी काहीही बोललं जात नाही. ते का बोललं जात नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझा, की पैगंबर साहेबांनी त्यांचं जे पहिलं लग्न केलं ते पहिलं लग्न त्यांनी ते स्वतः वयाचे 25 वर्षाचे असताना त्यांनी लग्न केलेलं आहे आणि त्यांनी पहिलं लग्न केलं ते हजरत खतीजा यांच्याशी केलं. ज्यावेळी त्यांच्याशी लग्न केलं त्या 40 वर्षाच्या होत्या, त्या एक विधवा स्त्री होत्या. हे किती जणांना माहिती आहे आणि या गोष्टी का सांगितल्या जात नाही की त्यांनी पहिलं लग्न जे आहे एका विधवा महिलेशी केलं. हजरत खतीजा यांच्याकडून पैगंबर साहेबांना जे आहे ते 6 अपत्य झाली आणि ही 6 अपत्य सोडून त्यांना जे 7वं अपत्य झालं ते 7वं अपत्य फक्त एका पत्नीकडून झालं, त्या म्हणजे हजरत मारिया. त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जे दुसरं लग्न केलं ते दुसरं लग्न केलं हजरत सौदा यांच्याशी. याही विधवा होत्या. हजरत सौदा यांच्याशी ज्यावेळी विवाह करण्यात आला त्यावेळी त्यांचं वय होतं 40 आणि त्यांच्या पहिल्या पतीपासून त्यांना एक मुलगा देखील होता. पैगंबर साहेबांपासून त्यांना कुठलाही अपत्य नाही, या देखील गोष्टी तितक्यात जाणून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी हजरत खतीजा यांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर पैगंबर साहेब जे आहे ते दुसरा विवाह करण्यासाठी तयार नव्हते आणि त्यावेळी हजरत खतीजा यांच्यापासून झालेली जी अपत्य होती त्यांना सांभाळणार कोण हा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच्यानंतर जे आहे ते पैगंबर साहेबांना काही जणांनी कन्व्हिन्स केलं की तुम्ही दुसरं लग्न करा आणि दुसरं लग्न केल्यानंतर जे आहे त्या मुलांना सांभाळणारे जे आहे त्या ठिकाणी एक आई म्हणा, ती त्या देखील त्यांना मिळतील. आणि त्याच्यामुळं जे आहे ते पैगंबर साहेबांनी हजरत सौदा यांच्याशी लग्न केलं आणि त्याच वर्षी पैगंबर साहेबांनी हजरत आयशा यांच्याशी देखील लग्न केलं. आता हजरत आयशा यांच्याशी लग्न करताना त्यांचं वय किती होतं याच्यामध्ये इस्लामिक विश्वामध्ये बरीच मतमतांतर आहे. काही जण म्हणतात 6 वर्षाच्या होत्या, काही जण म्हणतात 9 वर्षाच्या होत्या, काही जण म्हणतात 11 वर्षाच्या होत्या आणि काही जण म्हणतात 15 वर्षाच्या होत्या. अशी बरीच त्याच्यामध्ये जी आहेत ती मतमतांतरे आहेत. हजरत आयशा यांच्यानंतर त्यांनी आणखीन एक लग्न केलं, त्या होत्या हजरत हफ्सा. त्या पैगंबर साहेबांच्या ज्या आहेत त्या चौथ्या पत्नी होत्या आणि उमर रजी अल्लाह ताला अन्नू हे खलिफा होते, त्यांच्या विधवा कन्येशी देखील पैगंबर साहेबांनी विवाह केला. त्याच्यानंतर पाचवा विवाह जो आहे तो हजरत जैनब यांच्याशी झाला. हजरत जैनब यांच्याशी ज्यावेळी त्यांचा विवाह झाला त्यांचं वय देखील 60 वर्ष होतं. म्हणजे हजरत आयशा यांचं उदाहरण तर दिलं जातंय की हजरत आयशा यांचं वय किती होतं, त्याच्यामध्येही इस्लामिक विश्वामध्ये बरीच मतमतांतरे आहेत. मात्र इतर जी विवाह केली गेली, हजरत जैनब यांच्याशी विवाह केला, त्या त्यावेळी 60 वर्षाच्या होत्या हे मात्र सांगितलं जात नाही. आणि पैगंबर साहेबांचं वय हजरत जैनब यांच्यापेक्षा कमी होतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर त्यांनी जो सहावा विवाह केला या हजरत उम्मे सलमा होत्या, त्या देखील विधवा होत्या. आणि उम्मे सलमा यांच्याविषयी सगळ्यात महत्त्वाची सांगण्याची गोष्ट अशी की उम्मे सलमा यांच्याशी ज्यावेळी पैगंबर साहेबांचा विवाह झाला त्यावेळी उम्मे सलमा यांना 4 अपत्य होती आणि पाचवं अपत्य त्यांच्या पोटामध्ये होतं. तर त्यावेळी त्या परिस्थितीमध्ये जे आहे ते पैगंबर साहेबांनी त्यांच्याशी विवाह केला. त्याच्यानंतर पैगंबर साहेबांनी हजरत जैनब यांच्याशी लग्न केलं, त्या सातव्या पत्नी होत्या. हजरत जैनब यांच्याशी ज्यावेळी पैगंबर साहेबांचा विवाह झाला त्यावेळी त्या 38 वर्षाच्या होत्या आणि त्या घटस्फोटित होत्या. अरबमध्ये मक्कामध्ये अनिष्ट रूढ परंपरा होती, ती म्हणजे एका विधवा महिलेशी जे आहे त्यावेळी विवाह केला जात नव्हता आणि ती अनिष्ट रूढी परंपरा जी आहे ती मोडून काढण्यासाठी पैगंबर साहेबांनी हजरत जैनब यांच्याशी विवाह केला आणि तो त्यांचा सातवा विवाह राहिला. आणि हजरत जैनब यांच्याकडून देखील पैगंबर साहेबांना कुठल्याही पद्धतीची संतती अपत्य नाही. त्याच्यानंतर त्यांनी लग्न केलं हजरत जुवैरिया यांच्याशी, या त्यांच्या आठव्या पत्नी होत्या, या देखील विधवा होत्या आणि एका विधवा महिलेशी पुनश्च एकदा पैगंबर साहेबांनी जे आहे ते लग्न केलं. त्याच्यानंतर त्यांचं नववं लग्न झालं हजरत उम्मे हबीबा यांच्याशी, त्या विधवा झालेल्या होत्या आणि त्या विधवा झाल्यानंतर पैगंबर साहेबांनी जे आहे त्या उम्मे हबीबा यांच्याशी लग्न केलं. अबू सुफियान जे आहे ते पैगंबर साहेबांचे प्रखर विरोधक होते, ज्यांच्याकडं काबा ज्या ठिकाणी मुस्लिम लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रदक्षिणा वगैरे घालतात, त्याच्या सगळ्या ज्या काही नियोजन म्हणा, त्याचे जे काही मॅनेजमेंट म्हणा आणि त्या सगळ्या गोष्टीचे जे अधिकार होते ते अबू सुफियान यांच्याकडे होते. आणि अबू सुफियान यांच्या मुलीशी लग्न केल्यानंतर जे आहे ते अबू सुफियान यांचा आणि पैगंबर साहेबांचा जो आहे तो संघर्ष त्या ठिकाणी थांबला आणि त्याच्याचसाठी पैगंबर साहेबांनी जे आहे ते उम्मे हबीबा यांच्याशी लग्न केलं. त्यांचं जे दहावं लग्न झालं ते हजरत साफिया यांच्याशी झाल्या, त्या पण विधवाच होत्या. त्याच्यानंतर मग जे 11वं लग्न झालं पैगंबर साहेबांचं, हजरत मारिया, ज्यांच्याकडून पैगंबर साहेबांना एक मुलगा झाला होता, त्यांचं नाव इब्राहिम होतं. तर ते हजरत इब्राहिम यांचा जन्म झाल्यानंतर ते 5 वर्षाच्या आतमध्ये जे आहे त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा जो विवाह त्यांनी केला तो केला हजरत मैमुना यांच्याशी. त्यावेळी त्यांचं लग्न झालं त्यावेळी त्या विधवा होत्या आणि त्यांचे पण 2 वेळा विवाह झाले होते त्याच्या अगोदर हजरत मैमुना यांचे. आणि पैगंबर साहेबांसोबतचा जो विवाह होता तो त्यांचा तिसरा विवाह होता. 12पैकी 10 लग्न ही विधवा महिलांशी केलेली आहे. एक लग्न जे आहे ते एक लग्न घटस्फोटित महिलेशी केलेलं आहे आणि एक लग्न जे आहे ते कुमारिका म्हणजे हजरत आयशा यांच्याशी केलेलं आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन त्या 12 लग्नांपैकी साधारण 3 लग्न अशी आहेत की ती 3 लग्न त्या महिलांची, ते दुसरं लग्न नसून तिसरं लग्न होतं. हे देखील आपल्या लक्षात याच्यामधून आलेलं असेल. ही लग्न नक्की का केली? ही लग्न याच्यासाठी केली कारण की ज्या ज्या लोकांशी पैगंबर साहेबांचा संघर्ष होता त्यांचेच हे बऱ्यापैकी नातलग होते. त्यांच्याशी लग्न केल्यानंतर जे आहे तो त्यांच्या टोळीतला जो आहे तो संघर्ष थांबेल आणि इस्लामचे जे विचार आहेत ते जास्तीत जास्त त्याचा प्रसार होईल या उद्देशाने पैगंबर साहेबांनी लग्न केलं. हजरत आयशा यांच्याशी लग्न करण्याचं जे कारण होतं, त्या हजरत आयशा या एक चांगल्या तत्वज्ञानी होत्या, त्या चांगल्या विचारवंत देखील होत्या. पैगंबर साहेबांच्या जेवढ्या काही हदीस आहेत त्या हदीसपैकी साधारण 2210 ज्या हदीस आहेत त्या हदीस या हजरत आयशा यांनी सांगितलेल्या आहेत. पैगंबर साहेबांच्या नंतर त्यांनी साधारण पुढे 40 ते 45 वर्ष जे आहे ते पैगंबर साहेबांचे विचार जे आहे ते अरब जगतामध्ये आणि मुस्लिमांना सांगण्याचा जो आहे तो प्रबोधन करण्याचा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे त्यांचं योगदान आहे हे योगदान आपण टाळू शकत नाही. हजरत आयशा यांच्याशी लग्न केलं एवढं सांगण्यापेक्षा हजरत आयशा आणि पैगंबर साहेबांचे संबंध त्या काळामध्ये कसे होते, त्याच्यानंतर पैगंबर साहेब गेल्यानंतर हजरत आयशा यांचं इस्लामसाठीचं योगदान काय, त्यांनी तो प्रबोधनाचा वारसा पुढे कसा चालवला, याच्या बाबतीत देखील चर्चा झाली पाहिजे. आत्ताच्या घडीला जर आपण 1400 वर्ष मागचा जो काही काळ होता त्या 1400 वर्ष मागच्या काळाचं आकलन घेतलं आणि त्या परिस्थितीचा विचार, त्या काळाचा विचार 21व्या शतकामध्ये राहून जर आपण करणार असू, 21व्या शतकामध्ये राहून जर त्याचं आकलन लावणार असू तर आपल्या एवढे गाढव आपणच असू. का? कारण की 1400 वर्ष मागे जर आपण गेलं तर मानवी समाज तेवढा प्रगल्भ, तेवढा प्रगत नव्हता. आपण जर पाहिलं तर बहुपत्नीत्व भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अलीकडे त्याचं प्रमाण जे आहे गेल्या 101 वर्षामध्ये किंवा गेल्या भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे आहे ते बहुपत्नीत्वाचं जे प्रमाण आहे कायदेशीररित्या बरं का ते कमी झालंय. आत्ताही बरेच असे लोक आहेत जे राजकारणामध्ये पण असे लोक आहेत की जे सांगतात की त्यांचं एक लग्न झालंय, मात्र त्यांचे 2-2, 3-3 लग्न झालेले असतात. ते इलेक्शनला देखील उभे राहतात, त्यांच्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये त्यांच्या बायका देखील असतात. या देखील गोष्टी ज्या आहेत त्या आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय. आपण साधारण 350 वर्ष जरी मागे गेलो महाराष्ट्रामध्ये तर स्वराज्याचे संस्थापक ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रच काय भारतच काय जगभरामध्ये आदर्श राजे म्हणून जे आहे त्यांना मानलं जातं, असे छत्रपती शिवाजी महाराज. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 8 लग्न केली. ही लग्न का केली त्यांनी? ही लग्न याच्यासाठी केली कारण स्वराज्य विस्तार व्हावा आणि नातलगांमध्ये आणि इतर जे काही आजूबाजूचे जे काही छोटे मोठे जे काही सरदार आहेत त्यांच्याशी जे काही संबंध आहेत ते आणखीन संबंध चांगल्या पद्धतीने प्रस्थापित व्हावे याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील जे आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये 8 लग्न केले. याच्या मागे त्यांचा दुसरा उद्देश काहीही नव्हता. आता 350 वर्षापूर्वी जर आपण पाहतोय की ज्यांना आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदर्श मानतो, मी देखील स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा अभिमानाने म्हणतो, म्हणून काय मी 8 लग्न करणार आहे का? याचा साधा विचार आपण करतो का? आज छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे ते भिवंडीच्या सरदाराच्या सुनेला साडेचोळीचा मान दिला, आपण त्या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटकमधील जे आहे एका गढीची जी त्या ठिकाणी सरदार होती, त्यांनी कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना साडेचोळीचा मान दिला, त्यांच्या बाळाला छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडीवर घेतला, हा इतिहास आपण लोकांना जो आहे तो सांगतो आणि त्याच्यामधून प्रेरणा घेण्यासाठी जे आहे ते समाजाला जे आहे ते उत्स्फूर्त करतो आपण. मात्र पैगंबर साहेबांचं नाव जर आलं तर पैगंबर साहेबांविषयी अशा काहीतरी गोष्टी सांगायच्या ज्या गोष्टींचं आकलन देखील नाही, माहिती देखील नाही. पैगंबर साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये महिलांसाठी बरीच कार्य केली. पैगंबर साहेबांनी ज्या महिलांना मालमत्तेमध्ये कुठल्याही पद्धतीचा वाटा नव्हता त्या मालमत्तेमध्ये वाटा देणारे पैगंबर साहेब हे जगभरातील पहिल्या व्यक्तींपैकी एक आहेत ज्यांनी महिलांना इस्टेटीमध्ये वाटा दिला. त्याच्याही पलीकडे जाऊन पैगंबर साहेब सांगतात की परस्त्रीवर पडलेली तुमची पहिली नजर ही सामान्य आहे आणि दुसरी नजर ही सैतानाची आहे, त्या दुसऱ्या नजरेपासून वाचा. हे पैगंबर साहेबांचे विचार आहेत. हे विचार आपण जे आहे ते सांगत नाही. मात्र पैगंबर साहेबांनी लग्न केली, ती लग्न केली त्यांनी, 12 लग्न केली, हे जग जाहीर आहे, सगळ्यांना माहिती आहे. मात्र ती लग्न का केली? 1400 वर्ष 350 वर्षामागची परिस्थिती जर आपण पाहिली तर तोपर्यंत देखील बहुपत्नीत्वाला जे आहे ते सामाजिक मान्यता होती. 350 वर्ष 100 वर्ष मागे देखील जे आहे ते बहुपत्नीत्वाला सामाजिक मान्यता होती. आत्ता सामाजिक मान्यता नाहीये, मात्र अनधिकृत पद्धतीने जे आहे ते बरेच जण बहुविवाह करणारे जे आहेत ते एकापेक्षा जास्त विवाह करणारे समाजामध्ये जे अस्तित्वात आहेत आणि ते फक्त काय मुस्लिम समाजामध्ये नाही, इतर समाजामध्ये देखील आहे. तर 1400 वर्षापूर्वीच्या परिस्थितीचं आकलन आपण आत्ताच्या परिस्थितीनुसार लावू शकत नाही. त्याच्या घडीला कोणीही 50 वर्षाच्या व्यक्तीला आपली 15 वर्षाची किंवा 18 वर्षाची तरी मुलगी देणार आहे का? हा देखील प्रश्न आहे. तर हा देखील प्रश्न उपस्थित केला पाहिजे की पैगंबर साहेबांनी ज्या काही गोष्टी त्या काळामध्ये केल्या त्या काळामधल्या गोष्टी या काळामध्ये लागू होणार आहेत का? आज तुम्हाला असे किती लोक मिळतील की ज्यांचे 12 विवाह झालेले आहेत किंवा ज्यांनी 4-4 विवाह केलेले, तर किती मुस्लिम समाजामध्ये माणसं मिळतील, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी त्यांनी रामगिरी महाराजांनी ज्या काही आपल्या भाषणातून वगैरे ज्या काही सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्णपणे ज्या आहेत त्या अर्धवट माहितीच्या आणि चुकीच्या सांगितलेल्या आहेत. माझी अशी मुख्यमंत्र्यांना आणि देशाचे प्रधानमंत्र्यांना देखील एक आव्हान आहे की रामगिरी महाराजांचं हे जे वक्तव्य आहे, हे जे ते बोलतायत आणि त्यांना जे काही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते रामगिरी महाराजांना एवढं महत्त्व नाहीये, त्यापेक्षा जास्त महत्त्व हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे. ते जे व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही थोडासा अरब कंट्रीमध्ये, आखाती देशांमध्ये थोडासा दाखवा तुम्ही.
एखाद्या गावामध्ये तुम्ही बघा, 10,000 लोकसंख्येचं गाव असेल, त्या ठिकाणी 100 मुसलमान असले तर सुरक्षित आहेत. पण 10,000 मुसलमानांमध्ये 100 हिंदू सुरक्षित आहेत का?
आखाती देशांमध्ये जे आखाती देश भारतातल्या नागरिकांचं स्वागत करतात, भारतातले नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये लाखो नागरिक भारतातले जे आहेत, जे मुस्लिम देखील नाहीत, जे आखाती देशांमध्ये काम करतात, तिथे राहून ते पैसा कमवतात, त्यांचं आयुष्य समृद्ध करतात, ते लोक हा व्हिडिओ बघून काय विचार करतील हा माझा प्रश्न आहे. की आज मागच्याच वर्षी आपण पाहिलं की सौदी अरबमध्ये त्या ठिकाणी एका मंदिराचं जे आहे ते उद्घाटन झालं. सौदी अरबमध्ये हिंदूंचं मंदिर जे आहे ते बनवलं गेलं. त्याच्याही पलीकडे जाऊन कित्येक ठिकाणी आपण पाहाल की सौदी अरबमध्ये होळी वगैरे हे सण देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात. जग ग्लोबलायझेशनकडे वळायला लागलेलं आहे. जगामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक धर्माचे लोक आता झालेले आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही धर्माचे लोक कुठे असल्याने कुठल्याही धर्माला धोका होत नाही. हा धोका कुठे होतो? ज्या ठिकाणी संकुचित वृत्तीचे लोक आहेत, संकुचित मानसिकतेचे लोक आहेत, ज्यांच्या डोक्यामध्ये धर्मांधता भरलेली आहे, त्या ठिकाणी मात्र अशा गोष्टी 100% होऊ शकतात. मात्र या गोष्टी प्रबोधनाने कमी केल्या जाऊ शकतात. मग ते प्रबोधन हिंदूंना देखील तितकंच गरजेचं आहे आणि मुस्लिमांना देखील तितकंच गरजेचं आहे. तर रामगिरी महाराज जे काही सांगतात की अमुक एका ठिकाणी या विशिष्ट धर्मियांचे लोक आहेत म्हणून काहीतरी सुरक्षित आणि असुरक्षित आहे, तर असातला काहीही भाग नाही. आपण आखाती देशांमध्ये जावं. आखाती देशांमध्ये, अरब राष्ट्रांमध्ये जे काही इथले काही हिंदू बांधव देखील जे त्या ठिकाणी राहतात त्यांना देखील तो देश सोडण्याची इच्छा नाही. ही देखील तितकेच वास्तव आहे. तिथे कित्येक वर्षांपासून तिथे राहून जे आहेत ते कमवतात, पैसा कमवतात, चांगलं राहतात, चांगलं आयुष्य जगतात, कायद्याचं पालन करतात, हे देखील तितकंच वास्तव आहे. तर हे देखील सांगणं गरजेचं आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन एकनाथ शिंदे जे आहे, एकनाथ शिंदे त्यांच्या मंचावर आले आणि त्या ठिकाणी म्हणाले की हे संत आहेत आणि या संतांच्या केसाला कोण धक्का लावतंय ते पाहतो. माझा प्रश्न आहे, जर ते संत आहेत तर मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कोण आहेत? कारण की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज घ्या तुम्ही, एकूण पूर्ण संत परंपरेचा अभ्यास करा, तुम्ही महाराष्ट्रातल्या एकूण संत परंपरेचा अभ्यास करा, तुम्हाला एकाही संतांनी पैगंबर साहेबांवर कुठल्याही पद्धतीची टीका केलेली आपल्याला आढळणार नाही. केलेला असेल तर कौतुकच केलेला असेल, मात्र टीका केलेली आढळणार नाही. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर कौतुकाचे बोल जर मला कोणाचे सांगायचे असतील या व्हिडिओच्या माध्यमातून तर ते सांगावे लागतील राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, मुहम्मदाने केली प्रार्थना, विखुरला इस्लाम कराया शहाणा.
संघटित केले त्याने स्वजना तया काळी. तया काळी म्हणजे 1400 वर्ष मागे. लोक प्रतिमा पूजक नसावे, त्यांनी एका ईश्वरासी प्रार्थावे, हा मुहम्मदांचा उपदेश नव्हे एका देशासाठी. आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे राष्ट्रसंत नाहीत का मग? त्यांना पैगंबर साहेबांविषयी माहिती नव्हती का मग? का रामगिरी महाराज यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे? हा माझा प्रश्न आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन फक्त ही परंपरा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यावर थांबते का? नाही. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी देखील पैगंबर साहेबांवर गौरव सुमन जे आहेत ते उधळलेले आहेत. त्यांनी पैगंबर साहेबांवर एक पोवाडा लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात? मुहम्मद झाला जहा मर्द खरा, त्यागिले संसारा सत्यासाठी, खोटा धर्म सोडा सांगे जगताला, जन्म घालविला ईशापायी, जगाचा पालक निर्मिक अनादी, सर्व काळ वंदी निके सत्य, मन केले धीट धरिली उमेद, नाही भेदाभेद ठाव ज्याला. म्हणजे पैगंबर साहेबांना भेदाभेद माहिती नाही. जनहितासाठी खोटा अभिमान दिला झुगारून अग्नीमध्ये, नव्हता कोणी त्याला तेव्हा साह्य करी, एकटा सारी सत्य पुढे, फक्त एक त्याला सत्याचा आधार, हिया शमशेर मनामध्ये, मूर्तिपूजकांच्या बंडाशी मोडिले, ढोंगी वळविले ईशाकडे, आर्यदास्यू इस्लामने मुक्त केले. हे म्हणताय कोण? महात्मा ज्योतिबा फुले. काय म्हणतात? आर्यदास्य इस्लामने मुक्त केले, ईशाकडे नेले सर्व काळ, आर्य धर्म भंड इस्लामे फोडिले, ताटांत घेतले भेद नाही, भेद केला नाही. सर्वात शेवटी काय म्हणतात महात्मा फुले ते पहा. मांगासह आर्या नेले मशिदीत, गणी बांधवांत आप्त सखे. आता महात्मा ज्योतिबा फुले जे सांगतायत की पैगंबर साहेबांनी मांगासह आर्याला मशिदीमध्ये नेलं, म्हणजे किती मोठी गोष्ट महात्मा ज्योतिबा फुले जे आहेत ते त्यांच्या पोवाड्यातून सांगतात, हे आपण पाहतोय की पैगंबर साहेबांनी जी ती प्रथा त्यावेळेस केली होती का सुरू, की कोणीही उच्च नाही अल्लाच्या समोर, ईश्वराच्या समोर कोणीही मोठं नाही, कोणीही छोटं नाही, कोणीही मागे नाही, कोणीही पुढे नाही. ही संकल्पना आत्ता देखील बहुतांश नाही, मी म्हणतो 100% मशिदींमधून फॉलो होते की आज कोणीही त्या ठिकाणी इमाम बनू शकतो, त्या ठिकाणी कोणीही मौलाना बनू शकतो मुस्लिमांमध्ये. हा जो विचार पैगंबर साहेबांनी त्या काळी दिला होता का, त्या विचाराचं पालन मुस्लिमांमध्ये आत्ताच्या घडीला देखील केलं जातं आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याच्या पलीकडे जाऊन महात्मा फुलेंविषयी मला या ठिकाणी विशेष का सांगावं लागतंय की हे तेच महात्मा फुले आहेत की जे म्हणतात की जगामधील सगळे धर्मग्रंथ हे ईश्वर निर्मित नसून मानव निर्मित आहेत. हे सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले पैगंबर साहेबांवर एवढे गुणगौरव, एवढे शब्द सुमने जे आहेत ते उधळतात, ही छोटी गोष्ट नाही. ही गोष्ट आम्हाला एखाद्या रामगिरी नावाच्या भोंदू बाबापेक्षाही जास्त महत्वाची आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन ही परंपरा फक्त इथे थांबते का? तर नाही. कवी सुरेश भट यांची जी कविता आहे ती कविता खूपच मनाला चटका लावून जाते. ती कविता देखील ऐका. सुरेश भट काय म्हणतात? उजाड वैरान वाळवंटी खळाळणारा झरा मोहम्मद, जगातल्या दीनदुखितांचा अखेरचा आसरा मोहम्मद, आताच डोळे पुसून झाले, आताच मी लागलो हसाया, आताच हा भेटला जीवाचा सखा मला हसरा मोहम्मद. तुझ्या घराची तऱ्हाच न्यारी, समान श्रीमंत वा भिकारी, तुझ्या घरी दे आता मलाही लहानसा कोपरा मोहम्मद. कोण म्हणतंय हे? सुरेश भट म्हणताय ते. जसे तुझे नाव घेतले मी, तुझ्या दयेचा सुगंध आला, अजूनही अंतरात माझ्या फुले तुझा मोगरा मुहम्मद. भले बुरे पाहिले किती मी, किती खरे आणि किती खोटे, भल्यात माझा भला मुहम्मद, खऱ्यात माझा खरा मुहम्मद. हे जे विचार आहेत हे विचार मोठ्या प्रमाणामध्ये या देशातील लोक ज्यांना मानतात, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, कवी सुरेश भट असतील, त्यांचे हे विचार आहेत. आणि त्यांच्यापैकी एकही जण मुस्लिम नाहीये. ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की मुस्लिमेतरांनी देखील जे आहे ते पैगंबर साहेबांच्या कार्याची दखल घेतली, पैगंबर साहेबांनी काय काम केलं त्याची दखल घेतली आणि ते त्यांनी समाजासमोर आणण्याचा विचार केला, समाजासमोर आणण्याचं जे आहे ते धाडस त्यांनी दाखवलं. मात्र या गोष्टी सोडायच्या आणि कुठली तरी गोष्ट ज्या गोष्टीचा आपल्याला पूर्ण माहिती देखील नाही ती माहिती लोकांच्या समोर अज्ञानी अवस्थेमध्ये ठेवायची. निश्चितच जे बांगलादेशमध्ये घडलं ते चुकीचं आहे. त्याच्या बाबतीमध्ये उद्या आपण 18 ऑगस्ट 2024 आंदोलन देखील घेतोय. त्या गोष्टीचा निषेध करावा तेवढं कमीच आहे. मात्र त्या गोष्टी करत असताना ज्यांना फक्त मुस्लिम बांधवच मानत नाही तर जगभरातील खूप सारे मुस्लिमेतर बांधव देखील त्यांना फॉलो करतात, त्यांना आदर्श मानतात. मी स्वतः त्यांना पुरोगामित्वाची धगधगती मशाल म्हणतो की आमच्या पुरोगामी चळवळीचे जे आहेत ते पैगंबर साहेब देखील एक आदर्श आहेत आणि त्यांच्या आदर्शावर चालतो. आणि अशा आदर्शांना एका विकृत पद्धतीनं आपण काहीतरी समाजासमोर ठेवणं, समाजासमोर मांडणं हे किती चांगलं आहे आणि त्याला संत विचार म्हणणं. माझा हा प्रश्न आहे की रामगिरी महाराजांनी कुठला अभंग लिहिला, रामगिरी महाराजांनी काय आजपर्यंत साहित्य मांडलेलं आहे, काय आजपर्यंत विचार मांडलेले आहे, कुठल्या संतांचे विचार मांडलेले आहेत आणि कुठल्या संतांचे विचार त्यांनी त्या सप्ताहामध्ये सांगितले, हा माझा प्रश्न आहे. कुठल्याही संतांनी आजपर्यंत इस्लामवर टीका केली नाही, कुठल्याही संतांनी आजपर्यंत पैगंबर साहेबांवर टीका केलेली नाहीये. झालंच असेल तर संतांनी इथल्या सुफी संतांना सहकार्यच केलेलं आहे. संतांनी इस्लामिक परंपरेमधला जो एकेश्वरवाद आहे तो एकेश्वरवाद देखील संतांनी जो आहे तो मांडलेला आहे. मात्र ते न करता पैगंबर साहेबांविषयी काहीतरी विकृत पद्धतीने सांगणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थांबल्या पाहिजेत आणि या गोष्टी निषेधार्ह आहेत. मात्र याचा निषेध करताना माझं मुस्लिमांना देखील आव्हान आहे की या सगळ्या गोष्टी होतात का? या सगळ्या गोष्टी होतात त्याचं एक कारण तुम्ही स्वतः देखील आहात. का तुम्ही स्वतः आहात? कारण की पैगंबर साहेबांची जयंती असताना ईद ए मिलादच्या दिवशी तुम्ही करता काय? तुम्ही करता वेगवेगळ्या ठिकाणी साऊंड सिस्टीम लावता, लाख लाख, 2-2 लाख, 4-4 लाख रुपये त्या साऊंड सिस्टीमांना खर्च करता.
विकृत पद्धतीने चाळे त्या ठिकाणी करता, नाच गाणं, हुल्लडबाजी, धिंगाणा त्या ठिकाणी करता, लेझर लाईट लावता, लोकांचे डोळे फुटतील एवढ्यापर्यंत त्या ठिकाणी विकृतपणा त्या ईदे मिलादमध्ये चालू असतो, पुण्यामध्ये चालू असतो, पुण्याच्या बाहेर देखील चालू असतो. आणि हा विकृतपणा जो आहे हा या विकृतपणामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं प्रबोधन नाही, प्रबोधनाची शृंखला नाही, त्याच्यामुळे जो आहे हा समाजामध्ये गैरसमज मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. तो गैरसमज का वाढतो? कारण की तुम्ही ईदे मिलादच्या दिवशी कधी मुस्लिमेतर बांधवांना पैगंबर साहेबांचा एखादा विचार सांगितलाय, पैगंबर साहेबांचं एखादं पुस्तक भेट दिलंय? जर तुम्ही ते पुस्तक भेट दिलं नाही, जर तुम्ही पैगंबर साहेबांविषयी आजपर्यंत त्यांना सांगितलं नाही, तर तुम्हाला रामगिरी महाराजांचा निषेध करण्याचा कुठलाही अधिकार नाही, कारण तुम्हीही तेवढेच दोषी आहात. मी या गोष्टी तितक्या ठामपणे का बोलू शकतो? कारण आम्ही देखील ईद मिलादचा कार्यक्रम घेतला होता, आम्ही देखील रक्तदान शिबिर ठेवलं होतं आणि त्या रक्तदान शिबिरमध्ये आलेल्या लोकांना आम्ही पैगंबर साहेबांचे चरित्र, पैगंबर साहेबांची माहिती असलेली पुस्तकं जी आहेत ती भेट स्वरूप दिली. तर या पद्धतीने आपण ईद मिलाद का साजरा करू शकत नाही, हा देखील प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते मला मुस्लिम बांधवांना विचारायचा आहे. जर या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर आपल्याला प्रबोधनाची जी मशाल आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पेटवावी लागेल, हे देखील तितकंच समजून घ्या. नाहीतर रस्त्यावर येऊन कुठेतरी निदर्शने करणे, कुठेतरी टायर जाळून पैगंबर साहेबांचा त्या ठिकाणी गुणगौरव आणि गौरव होत नसतो आणि पैगंबर साहेबांवर टीका करणारी जी लोक आहेत ती थांबत नसतात. टीका केल्यानंतर त्याचं उत्तर हिंसक स्वरूपाने जे आहे ते देणं पूर्णपणे चुकीचं आहे. त्याने त्या टीकेमध्ये काहीतरी तथ्य लपलेलं आहे असाच एक संदेश जो आहे तो समाजामध्ये जाईल. मात्र याच्यावर वैचारिक पद्धतीने जे आहे ते उत्तर दिलं गेलं पाहिजे, वैचारिक पद्धतीने वैचारिक प्रबोधन झालं पाहिजे, पैगंबर साहेबांविषयीचे जे गैरसमज आहे ते मिटले पाहिजे. जर ते तुम्ही मिटवू शकत नसाल तर कृपा करून पैगंबर साहेबांचे अनुयायी स्वतःला म्हणून घेऊ नका. हे देखील तितकंच जे आहे ते मी ठामपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. रामगिरी महाराजांनी आणखीन एका गोष्टीचा उल्लेख त्या ठिकाणी केला, तो म्हणजे जगभरामध्ये जे आहे ते इस्लाम सोडणाऱ्यांचं जे आहे ते प्रमाण वाढत आहे.
1 करोड मुस्लिमांच्या पेक्षा जास्त आकडा आहे की त्यांनी इस्लाम सोडलेला आहे.
त्यांचा तो देखील गैरसमज जो आहे तो मला मिटवायचा आहे. साधारण 3 वर्षापूर्वी जर आपण पाहिलं तर जगभरामध्ये धर्माप्रमाणे जर लोकसंख्या तुम्ही पाहिलीत तर ती लोकसंख्या सगळ्यात पहिल्यांदा तर ख्रिश्चन धर्मियांची जी लोकसंख्या आहे ती जगामध्ये सर्वात जास्त होती. त्याच्यानंतर 2 नंबरला इस्लाम धर्मियांची, त्याच्यानंतर 3 नंबरला हिंदू धर्मियांची आणि मग बाकीच्या धर्मियांची लोकसंख्या होती. आजची परिस्थिती तशी नाहीये. आजची परिस्थिती अशी आहे, जगभरामध्ये 200 कोटीपेक्षा जास्त जे आहे ते ख्रिश्चन धर्मियांची लोकसंख्या आहे. त्याच्यानंतर साधारण 160 कोटी जे आहे ते इस्लाम धर्मीय आहेत आणि साधारण 110 कोटी म्हणजे 16% पेक्षाही जास्त जे आहेत ते निधर्मी, कुठलाही धर्म न मानणाऱ्यांची लोकसंख्या आहे ते 3 नंबरवर आहे. आणि 4 नंबरवर जे आहे ते 100 कोटी हिंदू धर्मियांची जी आहे ती लोकसंख्या आहे. आता हे जे 110 कोटी ही काही छोटी संख्या नाहीये. 110 कोटीमध्ये किती देश बसू शकतात याचा विचार आपण करणं खूप जास्त गरजेचं आहे. 110 कोटी लोक हे निधर्मी म्हणजे कुठलाही धर्म न मानणारे आहेत. ते का आहेत याचं कारणच हे काय, ते रामगिरी महाराजांसारखे जे भोंदू आहेत तेच कारण आहेत.
की धर्माच्या नावाने जे काही अधर्मी विचार एखाद्या मंचावर मांडायचे, धर्माच्या नावाने बांगलादेश सारख्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार करायचे, धर्माच्या नावाने गजापूर सारख्या ठिकाणी मुस्लिमांवर अत्याचार करायचे, या सगळ्या गोष्टी जे पाहून आहेत ते लोकांनी धर्म सोडण्याकडे लोकांचा कल जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे. आणि हा धर्म सोडण्याकडे, धर्म न मानण्याकडे वळणारे जे काही लोक आहेत ते लोक सगळ्याच धर्माचे आहेत. कारण धर्माच्या नावावर मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती विकृती पसरवली जात आहे आणि त्यालाच धर्म म्हणलं जात आहे. आज धर्माची जी सत्ता आहे ती संपूर्णपणे धर्मांधांच्या हातात आलेली आहे, तर तो धर्म न मानलेलाच बरा असा विचार करणारी जी लोक आहेत ती जगभरामध्ये वाढत आहेत दिवसेंदिवस. आणि याचा खरं तर धर्म मानणाऱ्या लोकांनी आणि धर्म धर्मांधांच्या हातामध्ये देणाऱ्या आणि धर्मांधांना संत म्हणणाऱ्या लोकांनी आणि धर्मांधांनाच काहीतरी मसीहा म्हणणाऱ्या, आपल्या धर्माचे काहीतरी ठेकेदार मानणाऱ्या लोकांनी याचा खूप गंभीरतेने जो आहे तो विचार करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की ज्या धर्मांध लोकांमुळे लोक धर्म सोडून चाललेले आहेत तो धर्म कसला हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारला पाहिजे आणि हा प्रश्न प्रत्येक धर्मीयांना विचारला पाहिजे. रामगिरी महाराजांनी हे वक्तव्य आत्ताच काय केलं हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. त्यांच्या वक्तव्यामधून राजकीय दुर्गंध देखील येत आहे. बांगलादेशमध्ये जो काही हिंदूंवर अत्याचार होतोय त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव देखील रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यासोबतच एखादं काहीतरी आक्षेपार्ह विधान पैगंबर साहेबांवर केलं तर त्याच्यानंतर मुस्लिम समाज देखील रस्त्यावर उतरेल हा विचार करूनच ते वक्तव्य केलं गेलेलं आहे. ते एक प्री प्लॅन केलेलं वक्तव्य आहे, त्याच्या पलीकडे दुसरं काहीही त्याच्या मागे कारण नाही. कारण हरिनाम सप्ताहाचा आणि पैगंबर साहेबांचा तसा पाहायला गेलं तर काहीही संबंध येत नाही आणि आलाच तर तो प्रबोधनाच्या अंगाने येईल, विकृतीच्या अंगाने तर निदान मला तरी वाटत नाही की येईल म्हणून. तर हे जे काही आहे हे वक्तव्य जाणीवपूर्वक केलेलं आहे. दोन्ही समाज एकाच वेळी रस्त्यावर उतरवायचे, दोन्ही समाजांनी एकाच वेळी एकामेकांची डोके फोडावी हा उद्देश मनात बाळगायचा आणि आपण गिधाडाप्रमाणे शांत बसायचं आणि त्यांच्या लोणी टाळूवरचं जे आहे ते लोणी खायचं, हाच यामागचा उद्देश मला तरी निदान दिसून येतोय. त्याच्यामुळे माझी सर्वांनाच विनंती आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये कोणीही रस्त्यावर उतरून कृपा करून हिंसक काहीतरी कृती करू नये. जर रस्त्यावर उतरणारच असाल तर प्रबोधनात्मक माध्यमातून जो आहे तो त्याचा निषेध करा आणि प्रबोधनात्मक माध्यमातून निषेध करताना मुस्लिम बांधवांनी मुस्लिमेतर बांधवांना देखील सोबत घ्या, कारण की जे काही ही वक्तव्य केली जात आहेत या कुठल्याही वक्तव्याला मुस्लिमेतर बांधवांचा देखील समर्थन नाहीये, त्यांचा विरोधच आहे या गोष्टीला, त्यामुळे त्यांना देखील सोबत घ्या. तुम्ही एका ठिकाणी मुस्लिमांचे मोर्चे निघणार, त्याच्यानंतर हिंदूंचे मोर्चे निघणार, ह्याच्यातून द्वेष पसरवण्याचा जो काही त्यांनी प्लॅन केलेला आहे त्या प्लॅनला खतपाणी कृपा करून घालू नका, एवढीच माझी विनंती. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.